प्रथमेश कोठेंचा भाजप प्रवेश, Solapur आत राजकीय समीकरणे ढवळून निघणार. देवेंद्र कोठे यांचा प्रथमेश कोठे यांच्या आड विजय देशमुखांना दे धक्का. शहर उत्तरमध्ये देवेंद्र कोठे होणार स्ट्रॉंग. विजय देशमुखांच्या बालेकिल्ल्यात देवेंद्र कोठेंनी लावला सुरुंग. पाहुयात यावरचा विशेष वृत्तांत. Solapur च्या राजकारणात एक मोठा भूचाल आला आहे. महापालिका निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. स्वर्गीय महेश कोठे यांचे सुपुत्र प्रथमेश कोठे यांनी आपल्या समर्थकांसह भाजपात प्रवेश केला आहे. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या प्रवेश सोहळ्याला स्वतः भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांची उपस्थिती होती. प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी स्वतः भाजपचा शेला परिधान करून कोठे समर्थकांचे स्वागत केले. या प्रवेशानंतर Solapur शहर उत्तरमधील समीकरणे पूर्णपणे बदलणार हे स्पष्ट झाले आहे. भाजपचे नवे रणनीतिकार म्हणून ओळखले जाणारे आमदार देवेंद्र कोठे यांची ही चाल थेट विजय देशमुख यांच्या बालेकिल्ल्यात घुसखोरी करणारी ठरणार आहे. शहर उत्तरमधील जुना विडी घरकुल परिसर हा कोठे परिवाराचा पारंपरिक गड. आता हाच गड भाजपमय होणार का, असा सवाल राजकीय वर्तुळात चर्चेला आला आहे. Solapur महापालिकेच्या राजकारणात कोठे परिवाराचा इतिहास देखील तितकाच दमदार राहिला आहे. स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे Solapur च्या राजकारणातील आदरणीय नाव. त्यांचे सुपुत्र महेश कोठे म्हणजेच शहर राजकारणातील किंग मेकर. महेश कोठे यांनी काँग्रेस, शिवसेना आणि शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रभाव निर्माण केला होता. त्यांच्या अकाली निधनानंतर प्रथमेश कोठे यांच्याकडे राजकीय वारसा गेला. आता तो वारसा भाजपच्या झेंड्याखाली नवा अध्याय लिहिणार आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकाराने झालेला हा प्रवेश केवळ पक्ष बदल नाही, तर कोठे परिवारातील एकतेचा पुनर्जन्म आहे. स्वर्गीय महेश कोठे यांच्या निधनानंतर ज्या भाऊबंदकीचे सावट निर्माण झाले होते ते आता संपल्याचे संकेत या प्रवेशातून मिळत आहे.
राजकीय सूत्र सांगतात, हा प्रवेश म्हणजे सोलापुरात भाजपची नवी रणनीती, नवा तोल आणि नव्या समीकरणांचा खेळ आहे. महापालिका निवडणुकीत आता विजय देशमुख विरुद्ध देवेंद्र कोठे असा सामना पाहायला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोठे परिवार एकत्र आला, पण या एकतेचा फायदा कोणाला, भाजपला की विरोधकांना? उत्तर सोलापूरकर देतील मतदान पेटीतून. प्रथमेश कोठे यांच्यासोबत स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत केंची, जोशी समाज अध्यक्ष युवराज सरवदे, अक्षय वाकसे, तुषार पवार, संतोष सोमा, आकाश भोसले आदींनी भाजप प्रवेश केला आहे. प्रथमेश कोठे व त्यांच्या टीमने भाजप प्रवेश केल्यानंतर शहर उत्तरमधील, विशेषतः सोलापूरच्या जुना विडी घरकुल परिसरातील राजकीय समीकरणे बदलली जाणार असल्याचे बोलले जात आहे. प्रथमेश कोठेंच्या भाजप प्रवेशासाठी शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांची भूमिका महत्वाची ठरली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, भाजप जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या अगदी जवळ देवेंद्र कोठे पोहोचले आहेत. अशातच महेश अण्णांचे झालेले अकाली निधन आणि कोठे परिवारातील भाऊबंदकीला विराम म्हणून देवेंद्र कोठेंची ही भूमिका महत्वाची मानली जात आहे. पहिल्या टर्ममध्ये आमदार बनलेले देवेंद्र कोठे त्यांच्या कामाची पद्धत पाहता दोन देशमुखांसमोर त्यांनी भाजपची नवीन तगडी फौज तयार केली आहे. प्रथमेश कोठेंना भाजपमध्ये आणून देवेंद्र कोठेंनी सरळ विजय देशमुख यांच्या बालेकिल्ल्यात शहर उत्तरमध्ये आपली ताकद वाढवली आहे. देवेंद्र कोठेंनी एकाच दगडात दोन पक्षी मारले आहे. एकीकडे प्रथमेश कोठे व त्यांच्या सहकाऱ्यांना भाजपात आणून शहर उत्तरमध्ये घरकुल परिसरात आपली ताकद वाढवली, दुसरीकडे कोठे परिवारातील भाऊबंदकीचा वाद देखील मिटवला. विशेष म्हणजे या प्रवेशामुळे जुना विडी घरकुल परिसरात मोठी राजकीय घडामोडी घडणार असल्याचे बोलले जात आहे. जुना घरकुल परिसर स्वर्गीय महेश कोठे परिवाराचा बालेकिल्ला मानला जातो, तर शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख यांचा देखील महत्वाचा स्थान आहे. प्रथमेश कोठे भाजपमध्ये गेल्याने तेथील जनता त्यांना साथ देणार का? जुन्या भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची काय प्रतिक्रिया असणार? प्रथमेश कोठेंना विरोधक म्हणून कोण पुढे येणार? शहर उत्तरमधील विजय देशमुख यांच्या कट्टर कार्यकर्त्यांचे काय होणार? शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे उत्तरमध्ये लक्ष देऊन विजय देशमुख यांचा खेळ तर बिघडवणार नाही ना?
तिकीट वाटपावेळी विजय देशमुख विरुद्ध देवेंद्र कोठे असा सामना तर पाहायला मिळणार नाही ना, असे अनेक प्रश्न या प्रवेशामुळे विचारले जात आहे. प्रथमेश कोठेंना भाजपात आणून जर तिकीट दिले गेले तर जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमधून बंडाचे शस्त्र देखील बाहेर पडू शकतात आणि जुना घरकुलमध्ये देशमुख विरुद्ध कोठे असा संघर्ष देखील उभा राहू शकतो या निवडणुकीत. या पक्षप्रवेशाचे पडसाद महापालिका निवडणुकीच्या तिकीट वाटपात नक्कीच होणार हे मात्र निश्चित. शेवटी जाता जाता आमदार विजय देशमुख जेवढे शांत संयमी दिसतात तेवढेच प्रसंगी ते आक्रमक देखील पाहायला मिळतात. विजय मालक कधी कोणता पत्ता फेकतील, कधी कोणाचा पत्ता कट करतील हे सांगता येणार नाही, कारण विजय मालक हे शहर उत्तरमधील भाजपचे चाणक्य म्हणून ओळखले जातात. म्हणून तर गेली अनेक वर्ष विजय मालक शहर उत्तरमध्ये कमळ फुलवत आहे. अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.